पाहता पाहता श्रीराम स्वरूप, नाम निरसिया पुण्य पाप, तत्काळ जाती त्रिविध ताप, सुखरूप श्रीराम.
सुखरूप अवस्था, सुखाचं स्वरूप प्रभू रामचंद्र आहेत आणि त्याच्यामुळं त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिले चरण कुणाचे? वैष्णवाचे. बोला ना मग, तसं काय नेमकं का त्याच्यात काय चुकीचं वाटतंय का? हे त्रिविध ताप आहेत. तीन ताप कोणचे कोणचे आहेत? आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक. या तिन्ही तापानच बेजार आहेत माणसं, बरोबर आहे का? या तीन तापाची बोळवण होती, सर्व सुखाची प्राप्ती होती, परम आनंदाची प्राप्ती होती, कर्माची गती खुंटल्या जाती. पण हे स्वरूप पाहण्याकरता, भगवंतापर्यंत जाण्याकरता हे कुणालाही प्राप्त होतं का? इथं कुणाला झालं आपल्या अध्यायामध्ये? सुमंत प्रधान, बरोबर आहे का? अयोध्येतली प्रजाजन मंडळी. बरं, जिथं अयोध्याच होती, मग ही अयोध्या झाल्यावर इथंही परमानंदाची प्राप्ती होती, भगवंताच्या स्वरूपाची प्राप्ती होती, पण याला अयोध्या अगोदर बनवावं लागतंय. आणि त्यावेळेस या जीवाचं विश्रांतीचं स्थान नवे नवे हा जीवच असणारा शिवस्वरूप होतो, राममय होतोय, असं स्वरूप प्रभू रामचंद्राचं आहे. म्हणून नाथबाबा सांगतात,
नाना धुनीची आवाजंत्री, श्रीराम येताय निज गजरी, ऐकून या राजा रुदन करी, मने कैसे परी मुख दावो.
सर्व ह्यो गजर राजा दशरथजीच्या कानावरती पडू लागला, नाना प्रकारचं वाद्य वाजू लागलं, तो ध्वनी कानावरती राजाच्या पडू लागला. तसं तसं अंतकरण तीळ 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 तुटू लागलं राजा दशरथजीचं. अरे अरे अरे, माझ्या रामाला गजरामध्ये माझ्याकडे घेऊन यावं लागले, जयघोषामध्ये सर्व अयोध्या नगरी किती आनंदी. आणि या आनंदामध्ये काय म्हणतात, मला मात्र त्या ठिकाणी म्हणले काय आहे, हे दुःखाचं सावट प्राप्त होणार आहे. या किती आनंद आहे, किती आनंद आहे अयोध्या नगरीला, कारण या ठिकाणी असणार काय होणार आहे, माझा रामराजा होणार आहे म्हणून. मात्र या कैकेयीनं मला काय केलं, वचनामध्ये गुंतवलं आणि त्या वचनाची पूर्तता म्हणून आता मात्र या रामाला एवढा आनंदी वृत्तीत पाहत असताना दुःखी व्हावा लागणार आहे, रामाचा आणि माझा वियोग व्हावा लागणार आहे, असा विचार राजा दशरथजी मनामध्ये करू लागले.
जगाची श्रीरामाचे सुख, तेने दशरथ परम दुःख त्याचे पाहुन जगिया मुख पडले अटक कैकय.
अ ज्या रामाचं मुख पाहिल्याच्या नंतर समाधीचं सुख त्याच्या पुढं तुच्छ आहे म्हणले, कमी पडतंय. आणि त्या प्रभू रामचंद्राला मला नुसतं भेटण्याकरता किंवा अशा रामाचं स्वरूप पाहिल्याच्या नंतर समाधीच्या सुखापेक्षाही सुख प्राप्त होतंय. आणि त्या रामाला या कैकेयीनं मला अडवलं म्हणले, अटक केली, बंधन केलं, आणि त्या रामाला मला वनवासाला पाठवावं लागतं. या काय करावं, अशा रामाला वनवास मागितला या कैकेयीनं. खरी मूळ कारणीभूत ही कैकेयी आहे असं राजा दशरथजी दुःखामध्ये बोलू लागले.
श्रीरामाने नव्या सर्वासी तेने आता दशरथाशी कैकईने पाडिले आती भरताशी निज भाग्याचे भोगवदियो.
आपल्या निज भाकेमध्ये वचनामध्ये या कैकेयीनं मला गुंतवलं. माझा राम सर्व अयोध्येचं रक्षण करणारा राम आहे, माझ्या वृद्ध अवस्थेमधला आधार राम आहे. आणि अशा रामाला ही कैकेयी मला वनाला पाठवण्याचं त्या ठिकाणी काय करत आहे, सांगत आहे. नव्हे नव्हे माझ्याकडून वचन घेतलं, मला त्या वरामध्ये गुंतवलं. आणि म्हणून करता अशा रामाचा आणि माझा नवे नवे या अयोध्या नगरीचा वियोग होतोय, वियोग होतोय. याला कारणीभूत फक्त कैकेयी आणि कैकेयी असं पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी आणि राजा दशरथजी बोलू लागले.
स्त्री चरित्र गम्या सृष्टी निज वरदाचे नेट पाटी पित्या पुत्राया पडलिया तुटी उठा उठिये कैकये ओ.
ओ उठा उठी मुलामध्ये आणि वडिलामध्ये या कैकेयीनं तुटी पाडली. निज वरदाच्या बळावरती मागून घेतलेल्या वरावरती त्या हे वर जर मी दिले नसते आणि याच्या सामर्थ्यावर म्हणून शक्तीनं या कैकेयीनं रामाचा आणि माझा वियोग घडवून आणला. काय करावं काय नाही करावं, खरं असणारी तुटी पाडणारी आणि खरं या दुःखाला कारणीभूत कोण आहे, ही कैकेयी आहे असं राजा दशरथजी बोलू लागले.
दारुण स्त्रियाचे विधान श्रीरामाची वन प्रायण तेच दशरथाची मरण नाडिली आपण वैधव्य.
ओ दारुण स्त्रियाचे विधान, यांना दिलेला शब्द, यांनी केलेलं विधान एकदा ठरविलं का? हा बघा, राजा दशरथजी सारख्याला माग पुढे सरता आलं नाही.
राजा दशरथजीचं काय देवाधिकाला सरता आलं नाही. नारद मुनी तिन्ही ताळाचं गमन करणारे, नारायण नारायण स्वर्गात मृत्यू लोकात पाताळात जाणारे गेले एक वेळेस. आणि ज्या वेळेस म्हणले भगवान शिवशंकर, विष्णू नारायण, आणखीन कोण राहिलं, ब्रह्मदेव यांच्या पत्नीच्या घरी गेले नारद. आणि गेल्याबरोबर म्हणले तुम्ही देवाच्या पत्न्या म्हणून काय मिरवता, अरे तुमच्यापेक्षा खाली एक असणारी माऊली म्हणले, तिचं सत्व किती गहन आहे, तिच्या दारावरून कुणी विनमुख जात नाही आणि सर्वत्र तिची लौकिकता आहे म्हणले. तुम्ही काय म्हणतात आम्ही देवाच्या बायका? मी का सांगायला लागलोय, किती जरी काय झालं, राजा असू द्या नाही तर रंक असू द्या, मात्र पत्नीच्या समोर काही बोलता येत, देवापासून सांगायला लागलो. आणि मग हे कुणी केलं? नारद मुनीनं. ना अधिक रद असं व्याकरण सांगतं, म्हणजे ज्यांची युक्ती कधी होत नाही रद्द त्यांचं नाव नारद. आपण म्हणतो ना या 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 महाराज, हे कळीचे नारदच आहेत बाबा. का म्हणतो? त्यांनी एखादा शब्द टाकला कडीलाच निघला. यांनी सांगितलं तुम्ही देवाच्या बायका आहेत, हा तुम्हाला लयच म्हणले अहंकार आहे, बघा ना खाली म्हणले मृत्यू लोकावर कोण आहे, ती अनुसया माता आहे म्हणले. अनुसया, मी त्या दिवशी सांगून गेलो, जिच्या मनामध्ये थोडे पण दुसऱ्याविषयी द्वेष नाही, सुया म्हणजे द्वेष आणि अन म्हणजे नाही. आणि अत्री ऋषी आणि तिथं म्हणले त्यांची कितीतरी महिमा वाढली. या बाईनी फिट ऐकलं, घरी आल्याबरोबर तर सांगितलं, पार्वती माता भगवान शिवशंकराला म्हणल्या, हा सावित्री ब्रह्मदेवाला म्हणल्या आणि लक्ष्मी म्हणल्या विष्णू नारायणाला. काही करावं लागतंय पण तिथलं सत्व हरण करावं लागतंय, आपल्याला जमतच नाही. बरोबर आहे का? यावं लागलं ना देवाला, खाली आले आणि खाली आल्याच्या नंतर काय म्हणले, सत्व हरण करायचं म्हणल्यावर काहीतरी कठीणातलं कठीण असणारे मागणी केली. सांगितलं आम्हाला भोजन पाहिजे, भोजन. या म्हणले ते सध्या तर तेच आमचं चालू या, आम्हाला आम्ही कुणाला विनमुख जाऊ देत नाही, काही हरकत नाही, तुम्हाला बी देतो भोजन, बसा. ते म्हणले तसं नाही, ब्रह्म विष्णू महेश कसं भोजन मागितलं, नग्न अवस्थेमध्ये भोजन मागितलं देवानी, सत्व पाहिजे. धावतच गेले अत्री ऋषीकडे, म्हणल्या गुरु महाराज पती परमेश्वरा काय करू? ते म्हणले म्हणते तर वाढा ना, काय फरक पडतोय. पण त्याच्या अगोदर एक केलं, लक्षात ठेवा, हा सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळेस आपल्या पतीचं दर्शन घेत होत्या अत्री ऋषीचं अनुसया माता. धावतच गेल्या आणि चरण अमृत घेतलं, हातात घेऊन आल्या आणि शिंपडलं तिने देवावरती. अनुसया माता पतिव्रता फार, आणि तिन्ही देव पडले बाळ होऊन. कशामुळे पडले होते? नुसतं सिंचन केलं पाणी. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, पतीची या माता अनुसरून या पतिव्रत.
आणि वाढलं. आता लहान लहान बाळ झाले, देवाच्या बायका होत्या, पुन्हा आल्या शोधित शोधित म्हणल्या किती दिवस झालं तिकडच आहेत. अहो यांचे मालक यांना ओळखू येईनात, कोण कुणाचा कळालं नाही. ते अनुसया माताने ओळखून दिले आणि पुन्हा तिन्ही देवाच्या कृपा आशीर्वाद प्राप्त केला आणि तिन्ही देवाचा अंश पुन्हा कुणाचा जन्म झाला पुढे तिथं दत्तात्रय भगवंताचा. तिन्ही देवाचे अंश. हे सामर्थ्य एका पातिव्रतेच आहे, पण हे पालन केलं तर नाही तर आता कलियुगामध्ये शेजारी शेजारी इकडे गेली, आता तर काय राहिलंच नाही तुमच्याकडे, दळण कांडण काय राहिलं नाही. आणि त्या दुसऱ्या माय गेल्या आणि त्या म्हणल्या काय करता जुन्या काळामध्ये, म्हणले साळी कोणते आता. मग यांच्या गप्पा चालू असताना मालक बाहेरून आले, या बाईनं पाहिलं, अय पाणी द्या ना. त्या कुटता कुटता उठल्या आणि तसंच वरी मुसळ फेकलो. गेल्या पाणी द्यायला, ते मुसळ तसंच वरी राहिलं. शेजारी बाई अशा बघायला म्हणल्या, हा ठोंब्या मुसळ वरीच तरलं, डोक्यातच आलं. पुन्हा आल्या परत येऊन बसल्या की आलं खाली, घेतलं हातात की साळी कुंटायचं. त्या म्हणल्या हे कसं जमतं तुम्हाला? म्हणल्या काही नाही, पतीची या माता अनुसरून या पतिव्रता. ते मालक जसं ही करते तसं मी त्यांचं मन मोडायचं नाही एवढंच करते म्हणल्या, बाकीचं काही नाही. वाय हसंय का म्हणल्या. आणि यांच्या घरी तर असं सगळं उलट होतं. या दुसऱ्या दिवशी घरी आल्या त्या म्हणल्या अय मालक आणि तुम्ही शेतातून आलात का, मला पाणी मागायचं. ते मला आज दिवस काय पश्चिमेकडून निघाला काय, अरे जेवायचं म्हणलं तर हे लवकर जीव वाढत नाही, आज कसं भूत शिरलं म्हणले कोण कोण काय, देवाचीच कृपा झाली. आणि शेतातून यायचं म्हणल्या तुम्ही, आपण म्हणला माझी भाकर तिकडे शेतात बांधून दिल्यावर जेवण मी कशाला घरी येऊ? त्या म्हणल्या नाही नाही मला पाणी मागाय, तुम्ही घरी यायचं दुपारच्या वेळेत. आले बाबा, आल्याबरोबर ते म्हणले द्या पाणी. ह्यानी ते अगोदर सगळं सराजम केला होता, कुटीत कुटीत बसल्या होत्या. आणि ते म्हणले पाणी द्या म्हणलं की ह्यानी काय केलं, त्याचे मुसळ होतं वरी फेकलं. हा उठायची गेल्या ते सगळं थोबाडच खिडका झालं. काय बघतात माझ्याकडं, असं पतिव्रता होता येते का? नाही होता येत. त्याला पतीची या मता अनुसरून या पतिव्रता, बरोबर आहे का? पण इथं म्हणले राजा दशरथजी ही सर्व तुटी कुणी पाळली? एका बाईनं पाळली, एका बाईनं. हा बघा, दिलेला शब्द पाळायचा म्हणल्यावर अवघड असतंय. कधीतरी दिन म्हटलं का ते एक दिवशी बरोबर अडचणीत गाठतो. आणि राजा दशरथजीची दुखतीनच धरली काही काही मात्यानं. हा महाराज सूर्यवंशाचे राजा आहेत तुम्ही, बघा तुमच्या वाडवडिलांनी असंच केलं का? तुमचे असेच होते का आजोबा पंजोबा खापर पंजोबा? ही बोलली का नाही बाई ती? आणि म्हणली तुमचे पूर्वज नरकाला जातील माझे जवळ नाही दिले तर. फिट्ट बांधलं फिट्ट. हा हे जमलं का? काही काही माताई काही साध्या नव्हत्या, हा पण काय करायचं होतं? बोलिले वाल्मिक तैसेच करीन वरतून दावीन नामा म्हणे. लिहिलेलं रामायण करायचं होतं, त्या मर्यादेत चालायचं होतं, इथं काय इकडं तिकडं बाजूला जाता येत नव्हतं. आणि म्हणून करता म्हणले या ठिकाणी पिता पुत्राची तुटी केली, रामाचा माझा वियोग केला, याला फक्त कारणीभूत कोण आहे? कैकेयी आहे. म्हणून राजा दशरथजी बोलू लागले.
आयशा जाणून या अतिशयची विलपत तव त्या पादला या श्री रघुनाथ समवेत स्वमित्र.
समवेत स्वमित्र विलाप करू लागले राजा दशरथजी, या अंगाहून त्या अंगावर, त्या अंगाहून त्या अंगावर. आणि त्याच्यामुळं म्हणले काय झालं, त्याच्यामुळं राजा दशरथजीची तळमळ होऊ लागली. काय करावं, विलाप करू लागले. आता राम माझ्याकडे येतोय, मी रामाला काय बोलणार आहे, काय सांगू, रामा तुझा आणि माझा वियोग होतोय. ए रामा काय तुझं स्वरूप आहे, तुझा वियोग रामाचा वियोग झाल्यावर बाकीचं काय राहिलं. राजा दशरथजी विलाप करू लागले, विलाप करू लागले, तळमळ करू लागले. एवढ्या वेळात तर प्रभू रामचंद्र जवळ येऊन पोहोचले आणि काही संवाद करू लागले.
नमस्कारून या दशरथा काही काही चरण या ठेविला माता मन विजयी होय बा रघुनाथा वाग दैवता सत्य वंद.
हा अ शेवटी पुन्हा म्हणले मोह सुटाना ना, आणि रामायणापासून आलाय पुत्राचा मोह बर का. मी तर सांगून गेलो याच्या अगोदर, कसलंही असू द्या, काही जरा जरा का एखाद्या मनुष्याला साखळीनं बांधलं लोखंडाच्या तर एक ना एक दिवस तो वर्ष ना दहा वर्ष ना चार वर्ष ना सुटल, पण पुत्र मोह पाशाला कुणी सुटतो का? पुत्राचा मोह आहे का नाही प्रत्येकाला? मुलगा कुणाला नसा वाटतो का? या पुत्र मोह पाशामध्ये राजा दशरथ जे अडकले होते, त्याच्यामुळे पुढं कोणाही विचार केला नाही. कैकईचे दोन्ही पाय धरले, पुन्हा हात जोडतो म्हणले, बोललीस ना ज्या वाणीनं या वाघ देवतेनं महागारी घेणं शब्द, हा नको ना धाडू म्हणले राम माझा वनाला, असं कैकईला विनंती करून राजा दशरथजी बोलू लागले.
काही काही आशीर्वाद गोष्टी रामे बांधली या शकून गाठी विजयी झालो मी सृष्टी बाई दापटी स्वानंद.
हो याच्यामुळं म्हणले मी काय झालो त्या ठिकाणी, विकळ झालो, विकळ. कारण याच्यातला राम गेल्यावर पुन्हा शरीर काय राहतंय काय? आपल्याला काय म्हणतात, याच्यातला राम निघून गेल्यावर पुन्हा आरामच आहे ना, पुन्हा फक्त उठवीत उचलताना म्हणतात राम राम म्हणा, बरोबर आहे का? हे जवळ चालतंय बोलतंय का, याच्यावर सर्व विश्व जग प्रेम करतंय. हा पुन्हा दोन तासाच्या ठेवत नाहीत. काढा काढा म्हणती याशी झाला भूमी भार, ओझ मध्ये आता कशाला घेऊन बसतात, पाहुणे रावळे येते जाते चलत राहील ते, उचला लवकर. शरीराची होय माती अंती जाणे मसनवटी. कुठं जायचंय? हे मातीचं शरीर आहे, मातीमध्ये मिसळणार आहे. पण याच्यावर किती मनुष्य प्रेम करतो. म्हणून मी सांगत असतो, एखाद्याला स्वरूप जरी सुंदर असलं त्या ठिकाणी त्याच्याकडं सौंदर्य किती जरी प्राप्त झालं तरी ठराविकच माणसं तुमच्या त्या सौंदर्यामध्ये पडते ना, अडकतील. पण ज्याची वाणी गोड आहे का त्याच्या वाणीमध्ये हे विश्व जग असणार अडकल्या जाईल, प्रेम करील. त्याच्यामुळे वाणी गोड पाहिजे. म्हणून माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं, मिथिले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, साच आणि मवाळ मिथिले आणि रसाळ अमृताचे. वाणीला काय लागतोय गोड बोलायला? जय हरी जय हरी, चांगलं मनानं नुसतं. एखादा म्हणलं का राम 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 राम, आता अरे नीट बोलणं चांगलं आहे ना, दिलंय ना देवानं, बरोबर आहे का? पण माणसं असं बोलत नाही तर काय म्हणा, काय चाललं महाराज? काय नाही. आता अहो बोलायला काय लागतंय का त्याच्यामध्ये मला सांगा तुम्ही. असं फ्रेश बसा ना, बरोबर आहे का? असू द्या, काय टेन्शन असायचं ते असू द्या, हे चलत राहणार आहे, याच्यातून कुणी सुटलेला नाही. तुम्ही काय करणार आहे? उग डोक्याला हात लावून बसायचं, कसं होईल, आ, कसं होईल, तू जगाचा खायला विचार करतो, बरोबर आहे का? मोकळा राहा. कल किसने देखा है, आजचा दिवस आहे ना, आज आनंद घ्या, फ्रेश राहा, प्रसन्न राहा. उद्याचा उद्या तो देईल ना, ज्यांना जन्माला घातलंय त्याला काळजी नाही का? पण नको ते डोक्यावर आपण घेतो. जुन्या काळामध्ये ती बैलगाडी चालायची, त्या बैलगाडी खाली ते कुत्रा असायचं, ते बैल गाडी ओढायची आणि ते उगच जीभ बाहेर काढायचं आणि लाहकायचं. त्याला विचारलं तू का लाहकतो? त्या म्हणला काय नाही काय नाही म्हणजे अरे बा गाडी तर बैल ओढतेत ना, तू कशाला गाडी खाली चलतो? काय आहे का त्याच्यामध्ये? हे आपण असं डोक्यावर घेतलं, या सोडून द्या ना. याच्या अगोदर आलेले आहेत आजोबा पंजोबा खापर पंजोबा, हे निघून गेले ना, कुणी काय उचलून नेलं का? का त्यांनी अशीच काळजी केली, इथं राहिलेत का ते? तुम्ही बी राहणार नाही. आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी. देवाला जावं लागलं तिथं आपली काय तीन लोक पर छत्र विराजे, लोटा कुंज बिहारी, कहत कबीरा सो भी मर गए, रहत कोण बिचारी. अरे तिन्ही लोकाला ज्यानं निर्माण केलं, ज्यानं सृष्टी निर्माण केली, त्या ब्रह्मदेवाला जावं लागलं. तुमचं आमचं काय घेऊन बसला आहे आयुष्य तोपर्यंत मोकळं राहा, मोकळं जागा, एकमेकाला बोला, चला, प्रेम द्या, प्रेम घ्या. हे जन्म पुन्हा
नाही.
काय घेऊन बसले, काय किती आपल्यापाशी घुसलंय महाराज. वडील मुलाला बोलत नाही, मुलगा वडिलाला बोलत नाही. वडील घरात आले तर मुलगा बाहेर निघून जातोय, मुलगा घरात आला तर वडील बाहेर निघून जाते. बहिणी बहिणी सहा सहा वर्षे दहा दहा वर्षे एकमेकीला बोलत नाहीत, एकमेकीचं तोंड पाहत नाहीत. सख्या बहिणी एका आईच्या उदरी ज्यांनी जन्म घेतला ती काय घेऊन बसले तुम्ही? अरे या बाबानं साधे काय केलं होतं राजा जनकजीनं, एवढ्या प्रभू रामचंद्रासारखा मुलगा पाहिला होता, पण सीतेच्या वाट्याला वनवास आला ना. तुम्ही काय दुःख घेऊन बसलात? जसं असून त्याचं प्रारब्ध असतंय. इथं सांगू लागले हा शरीर माझं विकळ झालं, कारण खऱ्या रामाचा मला वियोग होऊ लागला. इथून राम जर गेले का मी पुन्हा जिवंत राहू शकत नाही, माझं शक्त सर्व शरीर शक्तिहीन झालेलं आहे, इंद्रिय विकळ झाले तर माझ्या असणाऱ्या वाणीला त्या ठिकाणी शक्ती राहिली नाही. असं दुःखामध्ये राजा दशरथजी बोलतात.
उल्हास द्या कोनिया रघुनाथा दारुण मूर्छनाली दशरथा श्रीराम विवेकाची अवस्था काही सर्वदा बोलावे ना.
दशरथ हो, प्रभू रामचंद्राला समोर पाहिलं, पाहिल्याबरोबर राजा दशरथजीला मूर्छा आली, खाली कोसळून पडले आणि विकळ अवस्था झाली प्रभू रामचंद्राच्या समोर. प्रभू रामचंद्रानं पाहिलं, पाहिल्याच्या नंतर पिताश्रीच्या राजा दशरथजीच्या जवळ गेले आणि काय बोलू लागले?
छेदवय्या दस कंठ मुहूर्त सांगे वसिष्ठ अवध राजा ते कनिष्ठ राम राज्य श्रेष्ठ ते लोकिय.
हो, वचिष्ठानं आपलं ज्ञान सांगायला सुरुवात केलं. काय तुम्ही घेऊन बसलात म्हणले, अयोध्येचं राज्य हे कनिष्ठ आहे, कारण दशकंठाचा जर वध करायचा आहे तुम्हाला परत काही पुढेही बहुत करणे आहे, असं तुमचं अवतार कार्य आहे. अवतार तुम्हा धराया कारण उद्धरया जन जड जीव, हे तुमचं पुढचं कार्य राहिलेलं आहे. बरेच जण वाट बघत बसलेले आहेत, त्याच्यामुळे तुमचा अवतार झालेला आहे. आणि म्हणून म्हणले हे कनिष्ठ राज्याचा त्याग झाला तरी हरकत नाही, पण पुढचं असणारं श्रेष्ठ कार्य तुमच्या हातानं होणार आहे. हे वचिष्ठ गुरु पुढे सांगू लागले.
श्रीरामाशी सवाशन रायाची न करवे जाणो काही काही केले मुख मृदन वना बिगमन न सांगावे हो.
हे खरं आहे व गुरुवर्या, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, पण मी माझ्या रामाला माझ्या तोंडानं रामा तुला वनवास प्राप्त झालाय हे कसं सांगू? मी सांगू शकत नाही गुरुवर्या, हे तुम्ही सांगा. आणि हे सर्व करायला लावणारी कारणीभूत कोण आहे? ही कैकेयी आहे. असं राजा दशरथजी. पण बघा वेळ निघून गेली का, पुन्हा पश्चातापाशिवाय दुसरं काही हातात येत मग कुठलंही कार्य करण्याच्या अगोदर आपण शंभर वेळेस विचार करावा, बरोबर आहे का? कार्य होऊन गेल्यावर पुन्हा विचार करण्यात काही राहत नाही, पुन्हा फक्त पश्चाताप हातात येतो. तशी अवस्था इथं राजा दशरथजीची झाली. किती जरी काही बोलले, काही जरी केलं तरी आता वेळ निघून गेलेली, पश्चातापाशिवाय दुसरं काही नाही. आणि म्हणून पश्चातापानं पुन्हा पुन्हा बोलू लागले. हे सर्व जे काही कटकारस्थान केलं का फक्त आणि फक्त या कैकेयीनं केलंय गुरुवर्या, असं वचिष्ठ गुरुला सांगतात.
न बोलवी तयाराय न बोलवे वनासी जायो ने कोणी श्रीराम माझे पाये धोकिया होयाती दुख्यो.
माझ्या मुखानं मला रामाला वनवासाला जा म्हणता येत नाही, मला वाणीनं बोलता येत नाही, माझी वाणी बंद पडण्याची वेळ आली गुरुवर्या, वशिष्ठ गुरुला म्हणून. त्याच्यामुळे रामा तुला वनवास हे मी सांगूही शकत नाही. नाही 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 नाही, माझ्या मुलाला जो वंशाचा दिवा आहे त्याला मी कसं सांगू हे राज्य सर्व सोडून देईन, तू तिकडे वनवासाला जा म्हणून, माझ्याच्यानं शक्य नाही म्हणले. आणि म्हणून करता म्हणले मी विकळ झालेलो आहे, शक्तिहीन झालेलो आहे, बोलवता पण येत नाही, म्हणून जे रामाच्या वाट्याला वनवास आलाय तो मात्र मी माझ्या मुखानं सांगू शकत नाही गुरुवर्या, असं राजा दशरथजी बोलू लागले.
बास पियारो दिलय निस कंठ गोरया वाजे गर गराट टवकारिलिया नेत्र वाट व्याता उद्भट रायास्य.
कंठ दाटून आला राजा दशरथजीचा, बाष्प डोळ्यावाट घळ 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 दुःखाचे अश्रू वाहू लागले, शरीर सर्व कंपायमान होऊ लागलं, अनावर दुःख झालं, थरथर कापू लागले, रोमांचित असणारं शरीर होऊ लागलं, बोलता येईना, थरथरी सुटली आपल्या भाषेत थोडक्यात म्हणायला. त्याच्यामुळं राजा दशरथजी असणारे विकळ अवस्थेमध्ये पडलेले आहेत आणि विकळ अवस्थेमध्ये पडल्यामुळं उद्भट व्यथा, फार मोठं दुःख रामाच्या वियोगाचं राजा दशरथजीला झालं. म्हणून नाथबाबा आपल्याला सांगू लागले,
राजा देखुनिया व्यथा बुद्धी कै कैसिया पुशे रघुनाथो कैशनिया तापालया अद्भुत किंवा भूत संचार.
हो ही व्यथा राजा दशरथजीची पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र म्हणले, आई, आता तर आई नाहीच, ही रामायणातली आई, रामायण सांगताय आईच म्हणावं, बरोबर आहे का?
आताची सांगा लगेच.
आताची मम्मी,
हा
म मी, आ ई, आईला विचारू लागले प्रभू रामचंद्र, काय कारण आहे का राजा दशरथजी असे पडलेत, कशाची व्यथा झाली, काही यांना व्याधी प्राप्त झाली, काही आधी व्याधी कशाने यांना ब्रह्मिष्ठ अवस्था झाली, ही अवस्था हे दृश्य का होऊ लागलंय माता, असं काही काही मातेला राजा आपले प्रभू रामचंद्र बोलू लागले.
आत्मा माझी अपराधात घडली आईच्या माझ्या ना कळता की काही भरते धाडिली वार्ता की शत्रुगुणे बोला न्याय केला.
माझ्याकडून काही अपराध घडला का? शत्रुघ्न भरत काही अपशब्द बोललेत का? का कुठून काही वार्ता असणारी त्यांच्या कानावर काही दुःखाची पडली का? काही दृश्य तसं घडलंय का? काही घटना घडली का? काय कारण आहे राजा दशरथजी का दुःखी झालेत माता, असं प्रभू रामचंद्र बोलतात.
तरी नवे दियता पती अनिष्ट नव्या भूता ताटा नव्हे त्रिदोषाचा पाटा नृप वसिष्ठ कोण व्यथा.
हो, कोणची व्यथा आहे, कशाचा फास पडलाय, कशामध्ये यांना काय बंधन झालंय, कशाची चिंता लागली, काय व्याधी यांच्या पाठीमाग, एवढं तुम्ही मला सांगा. आता बारकाईने अशी चौकशी केली क्या वशिष्ठ गुरुने काही अपशब्द किंवा वशिष्ठ गुरुने काही असणारा त्या ठिकाणी शापवचन दिलंय का, काय झालं या असं विचारू लागले.
दैविक दैविक हे किंवा मानसिक अथवा काही आहे अवलौकिक, जयाची एखाद्या बरिया दुःख तुझ समय पुसतो.
काही अलौकिक असणारी घटना झाली का, काही दैविक, कोणचा ताप आहे, आधिदैविक, आध्यात्मिक, दैविक आहे का दैविक ताप, आधिदैविक, आध्यात्मिक आणि आधिभौतिक, याच्यातली कुठली बाधा झाली का राजा दशरथजीला म्हणले तेवढं सांगा. किंवा त्याच्या पुढे असणारं म्हणले काय झालंय, पुन्हा पुन्हा प्रभू रामचंद्र आणि विचारू लागले.
धाडोनिया सुमंत प्रधान राय बोलविले जाण, त्या माझ्या कोण आज्ञापन ते आपण पुसावे.
सुमंत प्रधानाला पाठवलं आणि विचारू लागले, जा म्हणले, ते तर बोलत नाहीत, त्यांची ही अवस्था आहे, माझ्यासाठी काय आज्ञा आहे, माझ्यासाठी काय कार्य आहे, मला या ठिकाणी कशामुळे पाचारण केलंय तेवढं तुम्ही विचारून या. असं बोलल्याच्या नंतर पुढं काय झालं,
रामाच्या क्रोधाबद्दल कैकेयीशी आबाई कैकेयी म्हणे रघुनाथ तुझी रायाची पूर्ण व्यथा, तेही तुझा सांगेन आता कोप सर्वधन करावा.
दम निघतो का? हे सर्व काही काही पाहू पाहत होत्या. राम विचारतेत, वशिष्ठ गुरुलाही सांगता येईना, सुमंत प्रधानाला सांगता येईना, राजा दशरथजीची ही अवस्था आहे. काही काही माता पुढं आल्या, रामा ऐक जरा, तुझ्या वडिलाची ही अवस्था कशामुळे झाली, का मूर्छा पण पडलेत, का शरीर त्यांचं शक्तिहीन झालंय, काय कारण आहे मी तुला सांगते, असं कैकेयी प्रभू रामचंद्राला बोलू लागल्या.
माझ्या ऐकताचे वचन तुझा कोप येईल पूर्ण, या लागी धाकिया माझे मन पूर्व कथन सांगावया.
ए रामा, मी बोलते, मी सांगते, पण मी बोलल्याच्या नंतर तुला राग येऊ देऊ नको म्हणल्या. त्याच्यासाठी काही पूर्व कथाभाग घडलेला आहे, फक्त तू त्या ठिकाणी रागावला नाही पाहिजे, तुला राग नाही आला पाहिजे. जी काही आमचा पूर्व संवाद झालेला आहे राजा दशरथजीचा आणि माझा, ते मी तुला सांगते, असं काही काही बोलू लागल्या.
ऐकूया कैकेयीचे वचन, रामे तिथे धरिले चरण, ऐसा महापापी कोण जो मात्र वचन विरोध.
चरण या ना, तुम्ही वाचले ना खरे? या शेवटच्या घ्या पाच. या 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 चला या. दोन चालतंय. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.